गणपती बाप्पा मोरया. तुमच्या आयुष्यात सतत अडथळे येत आहेत का? आजारपण, कर्ज, दुःख थांबत नाही का? तर ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण ही आहे अंगारकी चतुर्थीची जिवंत कथा, जिथे गणपती बाप्पांनी एक गरीब भक्तांचं आयुष्य बदलून टाकलं. फार पूर्वीची गोष्ट आहे. एका छोट्याशा गावात एक गरीब पण श्रद्धाळू ब्राह्मण राहत होता. त्याच्या आयुष्यात दारिद्र्य, आजार आणि दुःख सगळं एकत्र आलं होतं. आणि अशाच वेळी आली एक अंगारकी चतुर्थी. एकेकाळी एका छोट्याशा गावात एक गरीब पण अत्यंत श्रद्धाळू ब्राह्मण राहत होता. त्याच्याकडे पैसा नव्हता, सुख नव्हतं, पण त्याच्या मनात गणपती बाप्पांवरचा जो अढळ विश्वास होता, त्या ब्राह्मणाच्या आयुष्यात जणू सगळी संकटे एकत्र आली होती. घरात दारिद्र्य होतं, पोटाला पुरेल इतकं कधीही त्याला अन्न मिळालं नाही. तो स्वतः आजारी होता, औषधांसाठी पैसे नव्हते, शरीर कमजोर झालं होतं. मुलंही दुःखी होती. त्यांच्या डोळ्यात निरागस प्रश्न होते, आपण कधी सुखी होणार? प्रत्येक रात्री तो ब्राह्मण देवघरासमोर बसायचा, हात जोडून डोळ्यात पाणी आणून म्हणायचा, हे गणपती बाप्पा, मी कुठे चुकलो? एवढं दुःख माझ्याच वाट्याला का? तरी सुद्धा त्याची श्रद्धा कधीच ढळली नाही. एके दिवशी गावातल्या एका वृद्ध साधूंनी त्याला सांगितले, मंगळवारच्या दिवशी येणारी अंगारकी चतुर्थी ही गणपतींची सर्वात शक्तिशाली चतुर्थी आहे. तू गणपती बाप्पांचं मनापासून व्रत कर, गणपती नक्की तुला मार्ग दाखवतील. त्या दिवशी त्या ब्राह्मणाने मनाशी ठरवलं, माझ्याकडे काहीच नाही, पण माझी श्रद्धा आहे. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी त्याने पहाटे स्नान केलं, देवघर स्वच्छ केलं. मोदक नव्हते, फुलं नव्हती, फक्त काही दुर्वा आणि ओलावलेलं मन होतं. तो गणपती समोर बसला, कंपत्या आवाजात म्हणू लागला, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. बाप्पा, माझं दुःख मी तुझ्या चरणी ठेवतो. माझं आयुष्य सुधार किंवा हे सहन करण्याची शक्ती दे. त्या क्षणी त्याच्या मनात एक विलक्षण शांतता उतरली.
अंगारकी चतुर्थीनंतर हळूहळू बदल घडू लागले. त्याचा आजार बरा होऊ लागला. शरीरात ताकद येऊ लागली. एक सज्जन व्यक्ती मदतीसाठी पुढे आली. कर्ज फेडण्याचा मार्ग सापडला. मुलांच्या चेहऱ्यावर पुन्हा हास्य फुललं. घरात शांतता आली. गावात लोक म्हणू लागले, ही केवळ कथा नाही, ही गणपती बाप्पांची जिवंत कृपा आहे. तो ब्राह्मण मात्र शांतपणे म्हणाला, बाप्पांनी माझं दुःख नाही घेतलं, त्यांनी मला त्यावर मात करायला शिकवलं. त्या गरीब ब्राह्मणाचं आयुष्य हळूहळू मार्गी लागलं, पण त्याची श्रद्धा तशी शुद्ध राहिली. तो नेहमी म्हणायचा, बाप्पांनी मला श्रीमंत केलं नाही, पण मला त्यांनी सुखी केलं. आणि हेच अंगारकी चतुर्थीचं खरं फळ आहे. भक्त हो, देव धन पाहत नाही, तो फक्त भक्ती पाहतो. अंगारकी चतुर्थी ही उपवासापुरती नाही, ही श्रद्धेची परीक्षा आहे. आजही जो भक्त मनापासून गणपतीची उपासना करतो, त्याच्या आयुष्यात बाप्पा नक्कीच मार्ग दाखवतात. म्हणूनच लोक म्हणतात, ही केवळ कथा नाही, तर ही गणपतीची जिवंत कृपा आहे. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि ही कथा प्रत्येक गणपती भक्तांपर्यंत पोहोचवा. गणपती बाप्पा मोरया.